अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील रिधोरा येथे शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया संदर्भात माहिती देऊन व बीज प्रक्रियेचे प्रशिक्षण देऊन शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करू नये व बीज हे स्वतःच्या शेतातले किंवा विकत आणले असतील तरी पेरणीचे बियाणे हे बीज प्रक्रिया केल्याशिवाय शेतामध्ये पेरणी करू नये, जेणेकरून शेतामध्ये त्याची कीड होणार नाही आणि त्याची उगमता चांगली वाढेल, असे आवाहन कृषी विभाग बाळापूर कृषी सहाय्यक निळकंठ रिधोरा यांनी गावातील शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन बीज प्रक्रियेचे महत्त्व समजून दिले. उपस्थित शेतकरी सुधाकर देशमुख, विलास पोटे, मनोहर तांडे, संदीप शिंदे, दिगंबर ढोले, अरविंद वोले, राजेश्वर प्यार, प्रकाश ढगे, उमेद महिला संगीता शिरसाट, उमा दंती, सविता बंदी, रत्ना इंगळे प्रशिक्षण देतेवेळी सर्व उपस्थित होते.
मी कृषी सहाय्यक निलखन मॅडम, रिधोरा गावची कृषी सहाय्यक असून मी शेतकऱ्यांना आज सभा बोलून त्यांना बीज प्रक्रियेचे महत्त्व व उगमशक्तीचं महत्त्व सा माहिती सांगण्यासाठी आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी उगमशक्ती करू तपासणी करूनच पेरणी करावी. विकतचे बियाणे असले तरी चालेल, पण आपली पिशवी फोडून आपलं बियाणं तपासूनच पेरणी करावी. व घरचे बियाणे असल्यास तर उत्तमच, त्याची पण करावी. जर ऐंशी टक्के बियाण्याची उगमशक्ती असेल तरच त्यांनी पेरणी करावी, नाहीतर बियाणं पेरणी करू नये. आणि बीज प्रक्रिया केल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, कारण की म मर रोग, खोडकिडा वगैरे याच्या प्रादुर्भावापासून वाचल्या जाते बीज प्रक्रिया केल्यामुळे.